त्या कोपऱ्यात हो ना, त्या कोपऱ्यात ते सरळ नाही.
चालू झालं का?
कालच्या झालेल्या पावसाने चिंचोली लिंबाजी येथील बंडू बावस्कर यांच्या घराचे झालेले नुकसान पूर्णपणे आपण बघतो आहात. चिंचोली लिंबाजी येथील बंडू बावस्कर हे अपंग आहे आणि अपंग व्यक्तीच्या या कुटुंबाचा संसाराचा संपूर्णपणे नासधूस झालेली आहे. पूर्णपणे घरा घरात पाणी गेलेलं आहे आणि बंडू बावस्कर हे अपंग व्यक्ती आहेत. आता त्यांच्या कुटुंबावर या ठिकाणी मोठं संकट कोसळलेलं आहे. काय सांगताल बंडू बावस्कर, हे पावसानं काय नुकसान झालं तुमचं?
आता काय करायचं, सगळ्याच्या हातात आहे, आपण काय करणार? लोकांना फार झाली, लेकरं बाळं लहान झाली, काय करणार आपण? पाणी.
आज अंधानेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, सकाळी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मी शेतात आलो असता मालकर गुरुजी अंधानेर यांचा मदारी मळा चांगल्या प्रकारचा ऊस, अतिशय चांगल्या प्रमाणात उंच वाढलेला ऊस पूर्णपणे जमीनदोस्त झालेला आहे. इतका सुंदर हे बघा, त्यांचे पुतणे शेषरावजी मालकर माझ्यासोबत आहे. आणि आज पिकांचं बघता संपूर्णपणे इतकं नुकसान झालेलं आहे की आज अजून कारखाना चालू व्हायला बरेच दिवस बाकी असून, तसेच शेजारी नाला असल्यामुळे नाल्याचं सुद्धा पाणी रात्री वाहून गेलेलं आहे. अशा प्रकारची अंधानेर येथील पुरस्थिती पूरस्थिती खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी कृपया मला वाटतं तहसीलदार साहेबांनी येऊन पंचनामा करावा असं मला वाटतं. तसं आम्ही त्यांना निवेदन द्या.
श्री फडणवीस साहेबांनी आता तरी आमच्यावर लक्ष द्यावे. कमीत कमी एकरी एक लाखापर्यंत तरी मदत पाहिजे. आणि आमचं सर्व वाहून गेलेलं आहे. आज माझ्या मक्कामध्ये पाच फूट पाणी आहे, काहीच नाही आहे, काहीच शिल्लक राहिलेलं नाही आहे. विहीर पाण्यात गेलेली, विहीर पूर्ण पडली. आज मी काय करणार आहे? आज काही इकडे दगडं खायचे राहिलं का? आता काही सर्व तोंडाशी आलेला घास उद्या परवा आम्ही सांगायला लागणार होतो, ते सगळं वाहून चाललं. या महापुरामध्ये इतका भयंकर प्रलय झालेला आहे. तरी फडणवीस साहेबांनी, मायबापांनी आता आमच्यावर लक्ष द्यावं. शेतकऱ्यांना मी तरी मतदानासाठी जवळ पाचरून सर्वांची दक्षता घ्यावा. तुम्ही ते कुठल्याही कोणत्याही कुठल्याही प्रकारे अति दक्षता विभागामध्ये याची नोंद घ्यावी ही साहेबांना नम्रतेची विनंती. साहेबांनी हे आज गुरं गेलेले, बकऱ्या वाहून गेलेले आहे, आज काही शिल्लक राहिलेले नाही शेतकऱ्याची. आज उद्ध्वस्त झालेलं माझा प्रपंच बघा ते काय पाण्याखाली आज जनावर. मेन मायबापांना आता तरी आमच्याकडे पाहावे, कर्जमाफी करावे. हे आज परत परत पाणी आमच्या मक्कामधून आहे. काय करायचं आम्ही आता? दगड खायचे का? हे सरकारनं गाई वाहून गेल्या, काही बकऱ्या वाहून गेल्या, काय करायचं शेतकऱ्यांनी? मायबापांनी हे लक्ष द्यावे. पन्नास एक लाखापर्यंत आम्हाला तुम्ही आता मदत द्यावी, नाहीतर आम्ही आत्महत्येचे पर्याय नाही. सरकारने याची दक्षता घ्यावी.